बघा, एक दुकानदार एक खुर्ची 15 टक्क्याच्या ऐवजी 8% फायद्याने विकतो. त्यामुळे दुकानदारास 56 रुपये कमी मिळतात, तर खुर्चीची किंमत किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? दुकानदार एक खुर्ची 15 टक्क्याच्या ऐवजी 8% फायद्याने विकतो. ही वजाबाकी करा, उत्तर 7%. असं केल्याने त्याला 56 रुपये कमी मिळतात. याचा अर्थ 7% कमी नफ्यानं व्यवहार केल्यामुळं त्याला 56 रुपये कमी मिळाले. लक्षात आलं का तुमच्या? मग इथं प्रश्न मनाशी असा करा की अशी कोणती संख्या आहे जिचे 7% म्हणजे 56 होतात? मग यक्स गुणीला 7% अपूर्णांक स्वरूपात मांडत असताना 7/100, यक्स 7 सोबत गुणीला गुणाकार 7 यक्स छेदस्थानी 100 बराबर 56. 7 एक्सला एकटं करा, 56 कडे जाताना 100 गुणीला. आता एक्सला एकटं करू, 56 गुणीला 100 कडे जाताना 7 भागीला. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. साती आठी 56 सर, म्हणजे यक्स बराबर काय तर हे 8 आणि 100 यांचा गुणाकार. लेकरांनो, प्रश्नामध्ये त्या खुर्चीची किंमत किती? 800 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.